Shreeswamiraj Maulee.
मुंबईचे एक स्वामी भक्त डॉक्टर आपल्या घरी ध्यानाला बसलेले असताना त्यांना अचानक अक्कलकोट दिसतं. अक्कलकोटमध्ये स्वामी महाराज एका गणपती देवळामध्ये बसलेले आहेत आणि बाजूला एक वृद्ध बाई त्यांना डाळिंब सोलून त्याचे दाणे भरवीत आहे. स्वामी महाराज अगदी मोठ्या आनंदाने खात आहेत. वातावरण कसं अगदी प्रसन्न आहे आणि तेवढ्यात अचानक काहीतरी गडबड होते, आरडाओरड होते आणि त्याच्यातच या डॉक्टरांना जाग येते. त्यांचा ध्यान भग्न पावतं, ते जागे होतात आणि काळजीत पडतात. आता स्वामी महाराजांच्या पुढ्यात ते ध्यानाला बसलेले असताना त्यांना अक्कलकोटमधलं हे दृश्य का दिसावं, त्याचा नेमका अर्थ काय आणि त्यावरती गडबड कसली झाली, सगळ्यांची आरडाओरड नेमकी झाली काय, हे डॉक्टर कोण आणि त्यांना त्यांच्या ध्यानामध्ये हे सगळं का दिसावं? भक्तगण, याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत आणि ह्याच विषयावरती स्वामी महाराजांच्या मुंबईतील एका निस्सीम भक्ताबद्दल आज आपण वृत्तांत केलेला आहे, तो मी तुम्हाला ऐकवणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. भक्तगण, आपल्यापैकी कितीतरी लोकांनी स्वामी महाराजांची चरित्र वाचली असतील. मी नेहमी सांगतो मूळ चरित्र, मूळ चरित्र, त्याच्यावरती आता मी लवकरच एक शॉर्ट करतोय बरं का. मी नेहमी सांगून सुद्धा कितीतरी लोकांना स्वामी महाराजांची मूळ चरित्र नेमकी कुठची आहेत ह्याचा जो उलगडाच झालेला नाहीये. म्हणून मी अगदी इन डिटेल, अगदी इत्थंभूतपणे ते शॉर्टमध्ये महाराजांच्या मूळ चरित्रांबद्दल बोलणार आहे. तर मी नेहमी सांगत असलेल्या मूळ चरित्रामध्ये एक उल्लेख असा सापडतो की स्वामी महाराजांची एक भक्त स्वामी महाराजांना डाळिंबाचे दाणे भरवीत असताना काहीतरी एक प्रसंग घडतो. तो घडत असताना या मुंबईच्या एका डॉक्टरांना तो दिसला. त्यांच्या ध्यानामध्ये ते बसलेले असताना, आजच्या भाषेत बोलायचं तर तो लाईव्ह दिसला, लाईव्ह. जसे आपण एकमेकाशी लाईव्ह बोलत असतो 2 महिन्यातून एकदा, लाईव्ह म्हणजे त्याला ते घडत असतं तेव्हा तिथे, आणि ते घडत असताना तसंच्या तसं या डॉक्टर साहेबांना दिसला. आता हे डॉक्टर साहेब कोण, त्यांना तो प्रसंग का दिसला, या सगळ्या वृत्तांताचं आज आपण स्मरण करणार आहोत. महाराजांच्या चरित्रामध्ये घडलेला एक अगदी महत्त्वाचा आणि विलक्षण असा प्रसंग आहे. भक्त मंडळी, मुंबईमध्ये तसं बघायला गेलं तर स्वामी महाराजांचे खूप भक्त होते. अगदी विद्वान, सुशिक्षित डॉक्टर म्हणू नका, इंजिनियर म्हणू नका, अगदी सरकारी कार्यालयामध्ये मोठमोठ्या हुद्द्यावरती असलेली मंडळीसुद्धा स्वामी महाराजांची निस्सीम भक्त होती. अगदी उदाहरण जर द्यायचं झालं तर भाऊ असेल अजिंक्य, त्याच्यानंतर विनायकराव आगासकर आणि इतर असे कितीतरी आज आपण त्यांच्याबद्दल व्हिडिओज ऑलरेडी केलेले आहेत. पाहिजे तर ते व्हिडिओज जेवढे मला आठवतात त्यांची मी लिंक खाली देतो तुम्हाला. म्हणजे सांगायची गोष्ट काय, तर मुंबईमध्ये कितीतरी सुशिक्षित स्वामी महाराजांचे भक्त होते आणि त्यातलेच हे एक डॉक्टर बरं का. त्यांचं नाव डॉक्टर वामन गोपाळ त्रिवेदी. त्यांना वामन गोपाळ म्हटलं जायचं आणि त्यांना वामन गोपाळ म्हटलं जायचं त्याचं एक आणखीन विशेष कारण म्हणजे त्यांनी एक शोध लावलेल्या औषधाचा. पूर्वीच्या काळामध्ये खोकल्याची साथ असायची. आज जसं आपल्याला खोकला आल्यावरती आपण एखादा डोस औषधाचा घेतल्याबरोबर खोकला बरा होतो, पण त्या काळात खोकला हा एक चिंतेचा विषय असायचा आणि त्या खोकल्यावरती या डॉक्टर वामन गोपाळांनी एक असं औषध केलेलं, त्याला नाव दिलेलं वामन गोपाळ सरसापरीला. फक्त मला आठवते, पूर्वी आमच्या लहानपणी मी जेव्हा ठाकूरद्वार गिरगाव परिसरामध्ये राहत असताना एका वाडीच्या नाक्यावरती हा बोर्ड अगदी मोठ्या अक्षरामध्ये लावलेला असायचा. आताची जी गंगाराम खत्र्याची वाडी जी आहे ठाकूरद्वारला, त्या वाडीच्या नाक्यावरती हा मोठाला बोर्ड होता आणि त्या वाडीतच ते डॉक्टर राहत होते. अगदी तेव्हापासून एक साधारण 100 एक वर्ष होऊन गेले तरी तो बोर्ड तिथे अगदी मोठ्या अक्षरामध्ये होता. कारण माझ्या लहानपणी मी तो बोर्ड बघितलेला आहे. त्याला त्याचा नेमका अर्थ काय तो आम्हाला कधीच कळला नाही, पण ते शब्द मात्र जरा काहीतरी वेगळे वाटायचे म्हणून ते लक्षात राहिले. तर भक्त म्हणजे हे डॉक्टर वामन गोपाळ त्रिवेदी हे गिरगाव परिसरात राहत होते. स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त होते. महाराजांना ते पदोपदी भजायचे. तसं म्हणतात की हे ते पूर्वाश्रमी नास्तिक होते. मग हळूहळू त्यांचा देवावरती विश्वास बसला, पण तरी पण ते कुठल्या संताकडे साधूकडे कधीही जात नसत. काहीतरी निमित्त घडलं, त्यांचं अक्कलकोटात जाणं झालं, महाराजांचं दर्शन त्यांच्या प्रारब्धात होतं ते घडलं आणि स्वामी समर्थ महाराजांचे ते निस्सीम भक्त झाले.
भक्तांनो, नंतर मात्र अगदी उठता बसता पदोपदी त्यांना महाराजांचं स्मरण होत असायचं. बाजूलाच गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांचा मठ होता, ठाकूरदास बुवांचा सुद्धा मठ होता. त्यामुळे हा गिरगाव ठाकूरद्वार हा परिसर पूर्णतः स्वामीमय होता. त्यामुळे ह्या परिसरातून नेहमी कोण ना कोण अक्कलकोटला जात येत असत. डॉक्टर साहेब सुद्धा नेहमी जात असत. पण कधी मुंबईत असताना महाराजांचं स्मरण झालं तर ते महाराजांना काहीतरी भेट म्हणून काहीतरी पाठवत. कधी सुकामेवा पाठवत, कधी मिठाई पाठवत, कधी फळांची मोठी टोपली पाठवत. आपल्या इथून स्वामी महाराजांची काय ना काय सेवा घडावी याच त्याच्या पाठी एक उद्देश असायचा. एके दिवशी कोणतरी अक्कलकोटला जाते असं त्यांना कळल्यावरती त्या ग्रस्ताला त्यांनी थांबवलं आणि डाळिंबाची एक मोठी करंडी त्याच्या हातात दिली आणि सांगितलं की तू महाराजांना नेऊन दे. सोबत एक पत्रसुद्धा दिलं महाराजांसाठी. आणि त्या पत्रामध्ये त्यांनी महाराजांना असं कळवलं की माझ्या या इथल्या व्यापामुळे मी तुमच्या दर्शनाला आतापर्यंत येऊ शकलो नाही, खूप दिवस झालेले आहेत, मला तुमच्याकडे येण्याची इच्छा आहे आणि मी येणारच आहे. तोवर मुंबईमध्ये छान डाळिंब दिसले, तुमच्यापर्यंत ते पोचावे, तुम्हाला अर्पण करावे या इच्छेने ते तुमच्याकडे मी पाठवत आहे, कृपया त्याचा स्वीकार करावा. या गोष्टीला अगदी 1-2 दिवस झाले असतील. तो कुठेतरी ते डाळिंब घेऊन ते अक्कलकोटला पोचला असेल असा अंदाज, कारण आतासारखी सोय नव्हती. आता आपण त्याच दिवशी आपण अक्कलकोटला पोचू शकतो किंवा एका रात्रीत आपण पोचू शकतो, पण त्यावेळेला जे काय गाड्यांची सोय वगैरे असायची ती वेगळी असायची. पण एक दोन एक दिवसामध्ये तो सद्ग्रस्त डाळिंबाची ती काही करंडी होती ती घेऊन अक्कलकोटला पोचला असेलच. आणि त्याच दरम्यान डॉक्टर वामन गोपाळांना त्यांच्या घरी ठाकूरद्वारला गंगाराम खत्र्याच्या वाडीमध्ये स्वामी महाराजांच्या तस्वीरीच्या पुढे ते बसलेले असताना, ते महाराजांचं ध्यान करत बसलेले असताना त्यांना ते दृश्य दिसतं. स्वामी महाराजांना कोणतरी वृद्ध बाई डाळिंबाचे दाणे भरवते याचा त्यांना आनंद वाटला. पण तोवर तो गोंधळ तिथे नेमका झाला काय, ही आरडाओरड कशाला झाली आणि त्या आवाजामुळे त्यांचं ध्यान भंग पावलं आणि त्यातून त्यांना जाग आली. त्यामुळे हा प्रश्न मात्र त्यांना कायम पडला की तिथे घडलं काय. या चिंतेत त्या दिवशी त्यांना झोप सुद्धा लागली नाही. पण अचानक एकदम सगळी गडबड कशी काय झाली, आरडाओरड काय झाली, कोण ओरडत होतं, नेमकं घडलं काय, महाराज बरे असतील ना, महाराजांना तर काही नाही झालं, नाही नाही ते विचार त्यांच्या मनामध्ये येऊ लागले आणि ते पूर्णतः अस्वस्थ झाले. त्यांना कळेना नेमकं झालं तरी काय. आता विचारायचं तर कोणाला विचारायचं, आजच्यासारखा मोबाईल थोडंच काही खिशात होता. झोप लागेना, शांत बसवेना, एकसारखं मनामध्ये तेच विचार.
किंवा पत्र लिहिलं तर त्याचं उत्तर कधी येईल काय माहिती नाही. त्या ते पूर्णतः विवंचनेत होते, त्यांना काहीच कळत नव्हतं आता आपण करायचं काय. आणि तेवढ्यात 2-3 दिवसांनी त्या रस्त्यात एका ठिकाणी चाललेले असताना बाजूच्या गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांच्या मठातील माधव भटजी हे सेवेकरी भेटले. ते अगदी त्याच दिवशी अक्कलकोटवरून आले होते. डॉक्टर साहेबांनी त्यांच्याकडे चौकशी केली, काय झालं काय, सर्व काय ठीक आहे ना? ते म्हणाले काही चिंतेचा विषय नाही आहे, सर्व काय ठीक आहे, पण तुम्ही एवढे चिंतेने विचारत आहात तर मी एक काम करतो, अक्कलकोटला पत्र पाठवून खुद्द मामलेदार साहेबांनाच विचारतो. त्यांनी लागलीच त्याच दिवशी मामलेदार साहेब बाबूराव मोघेंना पत्र लिहिलं आणि पत्रात त्यांनी असं स्पष्ट लिहिलं की डॉक्टर वामन गोपाळ भेटले होते, त्यांना ध्यानात असा दृष्टांत झाला, सर्व काय ठीक तर आहे ना, आणि त्यांना त्याची काळजी वाटते. पत्र लिहिण्यास कारण फक्त विचारपूस करायची आहे की सर्व काय ठीक तर आहे, महाराज व्यवस्थित आहेत ना. कारण अचानक झालेल्या गडबडीमुळे नेमकी ते काय घडलं याची डॉक्टर साहेबांना चिंता लागून राहिलेली आहे. काही दिवसांनी डॉक्टर बाबूराव मोघेंचं पत्र आलं. सेवेकरी महादेव भटजींनी जे काय पत्र लिहिलं होतं त्याचं उत्तर आलं, मामलेदारांचं उत्तर आलं.
डॉक्टर वामन गोपाळांनी पाठवलेली जी काय डाळिंब होती ती महाराजांपर्यंत पोचती केली.
त्यांनी दिलेलं जे पत्र होतं ते मी खुद्द महाराजांना वाचून दाखवलं. महाराजांना प्रसन्न वाटलं, महाराज आनंदित होते. सुंदराबाई ह्या त्यांच्या सेवेकरीनी त्यांना डाळिंब सोलून त्याचे दाणे सुद्धा भरवले. तुमचं पत्र जेव्हा मी महाराजांना वाचून दाखवलं तेव्हा महाराज म्हणाले, त्याची काम त्याची सेवा श्रेष्ठ आहे. कधी कधी आमची आठवण काढतो, आम्हाला छान वाटतं. कामातून सवड काढून आलाच तर आनंद आहे, नाहीतर मी त्याच्यापाशी आहेच. मामलेदारांचं ते पत्र वाचून डॉक्टर वामन गोपाळांना खूप आनंद झाला. म्हणजे थोडक्यात एवढं एक गोष्ट मात्र नक्की झाली का तिथे सर्व काही ठीक आहे, काही काळजी करण्यासारखं नाहीये. मग ती आरडाओरड आणि ती बोंबाबोंब झाली कसली? भक्तमंडळी, गणेश बल्लाळ मुळेकरांनी पुणे वैभव या पुण्यातील साप्ताहिकामध्ये स्वामी महाराजांकडे जे कोण जाऊन आलेले आहेत, महाराजांच्या सानिध्यात जे कोण राहिलेले आहेत, त्यांच्याकडून महाराजांच्याकडे ते गेलेले असताना काय काय घडलं त्याचा वृत्तांत लिहून मागवलेला. खूप लोकांचे वृत्तांत आले, अगदी तारखेनुसार वृत्तांत आले आपल्याकडे, ते आहेत त्याच्या नोंदी. मुळेकरांनी छापलेल्या चरित्रामध्ये ते आपल्याला सगळं वाचता येतं. काही दिवस ते सगळं साप्ताहिकामध्ये छापलं गेलं, त्याच्यानंतर ते सगळं संकलन करून खुद्द गणेश बल्लाळ मुळेकरांनी त्याचं स्वामी चरित्र केलं. आज मूळ चरित्रामध्ये ते एक चरित्र आहे बरं का, त्याला आपण मूळ म्हणतो.
आणि स्वामी महाराजांच्या ह्या मूळ चरित्रामध्ये वामनराव वैद्य वांबोरीकर, ज्यांनी गुरुलीलामृत हा ग्रंथ स्वामी महाराजांनी त्यांच्याकडून लिहून घेतला, त्यांनी सुद्धा या पुणे वैभव साप्ताहिकासाठी खूप काही तिथे पाठवलेलं आहे मजकूर, कारण ते महाराजांच्या सानिध्यात नेहमी असायचे. आणि त्या मजकुरामध्ये या गणपती मंदिरामध्ये, ज्या गणपती मंदिराबद्दल सुद्धा आपण एक एपिसोड केलेला आहे, खालती लिंक देतो, मुद्दामून बघा. तर त्या गणपती मंदिरामध्ये सुंदराबाई स्वामी महाराजांना डाळिंबाचे दाणे भरवीत असताना काय नेमका प्रसंग घडला तो वामनरावांनी अगदी इत्थंभूत लिहून ठेवलेला आहे. भक्त मंडळी, या गणपती मंदिरामध्ये स्वामी महाराज बसले होते, बरोबर सर्व सेवेकरी सुद्धा होते, स्वामी महाराजांची भक्त मंडळी होती, परगावून आलेली मंडळी होती, सगळेच कोण होते. कारण महाराज जिथे बसायचे तिथे अक्षरशः जत्रा भरायची. खूप लोक यायचे अक्कलकोटामध्ये, त्यातले काही अक्कलकोटमधले होते, काही बाहेरचे होते, काही नेहमी त्यांचे सेवेकरी होते, काही नेहमी येणारे होते. अशी सगळी मंडळी महाराजांच्या अवतीभोवती बसलेली होती. तेवढ्यात कोणीतरी येऊन डॉक्टर वामन गोपाळांनी पाठवलेली ती डाळिंबाची करंडी सुंदराबाईंच्या हातात दिली. त्याच्यात एक पत्र होतं. ते पत्र मात्र तिथे बाजूला उभे असलेल्या मामलेदार साहेबांच्या हातामध्ये सुंदराबाईंनी दिलं. वामनबुवा वांबोरीकर वैद्य तिथेच होते, त्यांनी तो वृत्तांत सगळा लिहून ठेवलेला आहे. त्या वृत्तांतामध्ये त्यांनी अगदी व्यवस्थित इत्थंभूत त्याचं वर्णन सुद्धा केलेलं आहे. ते असं म्हणतात की ती डाळिंबाची करंडी सुंदराबाईंनी उघडली खरी, त्यातलं एक डाळिंब बाहेर काढलं आणि एखाद्याची मुंडी मुळगळतात तसं ते डाळिंब मुळगळून त्याच्यातले दाणे बाहेर काढले. तोवर मामलेदार साहेब ते आलेलं पत्र महाराजांना वाचून दाखवत होते. आपला भक्त वामन गोपाळांनी आपल्याला डाळिंब पाठवलेले आहेत, सोबत एक पत्र सुद्धा पाठवलं आहे, संदेश पाठवलेला आहे. तो संदेश स्वामी महाराज अगदी आनंदाने ऐकत होते. सुंदराबाईंनी डाळिंब ते ज्या पद्धतीने ते सोललं, सोललं म्हणण्यापेक्षा मुरगळलं, त्यामुळे त्याच्यातले काही दाणे खाली जमिनीवर पडले. सुरुवातीला हातातले काही दाणे स्वामी महाराजांच्या मुखात तिने घातले खरे, पण तोच तिच्या लक्षात आला, अगदी बाजूला आपला नातू सुद्धा बसलेला आहे. तेव्हा सुंदराबाईंनी काय केलं असेल? वामनबुवांच्या वृत्तांतामध्ये तसं आहे. ते म्हणतायत की त्या डाळिंबाचे काही दाणे तिने आपल्या नातवाच्या मुखात सुद्धा घातले, नातवाला सुद्धा भरवले आणि नंतर जमिनीवरती पडलेले दाणे जे होते ते सगळे एकत्र करून स्वामी महाराजांच्या मुखात घातले. हे पाहताच तिथे आजूबाजूला उभे असले किंवा उपस्थित असले जे कोण भक्तमंडळी होती ती खूप चिडली. सुंदराबाईंचं हे कृत्य बघून त्यांना खूप संताप आला आणि ते सगळे तिला मारायला गेले. ती आरडाओरड इथे मुंबईमध्ये स्वामी महाराजांच्या पुढ्यात ध्यानाला बसलेले असतात आणि तोच त्यांना जाग आली.
भक्तमंडळी, अक्कलकोटामध्ये स्वामी महाराजांपर्यंत त्यांनी पाठवलेले डाळिंब पोचलेत हे ध्यानामध्येच स्वामी महाराजांनी त्यांना दाखवून दिलेलं. पण ते दाखवत असताना तो वृत्तांत सगळा त्यांना त्यांच्या ध्यानामध्ये ते लाईव्ह बघत असताना त्यांना हा गोंधळ सुद्धा ऐकू आला. ही सर्व मंडळी चिडली आणि सुंदराबाईंच्या अंगावरती आली. ती जी आरडाओरड झाली ती सुद्धा त्यांना ऐकू आली आणि त्याच्यातच त्यांचं ते लागलेलं ध्यान होतं ते भग्न पावलं. ते जागे झाले, ते उठले, ते सतर्क झाले आणि ते काळजीत पडले की नेमकं घडलंय काय. आता हे नेमकं काय घडलं हा प्रसंग हा डॉक्टर वामन गोपाळांच्या पर्यंत पोचला की नाही याची काय कुठे अशी विशेष नोंद नाहीये किंवा असेल सुद्धा. महादेव भटजींनी त्यांना जे काय सांगितलं सर्व काय ठीक आहे, त्याच्यामुळे त्यांची काळजी तर मिटली होती, पण नेमका प्रसंग काय तर तो हा घडला होता. डॉक्टर वामन गोपाळांवरती स्वामी महाराजांची खूप मर्जी होती, त्यांच्यावरती खूप प्रेम होतं. त्यांना नेहमी अक्कलकोटला येणं जमत नसलं तरी महाराजांचं स्मरण ते सदोदित रोज करत असत. रोज ते महाराजांच्या पुढ्यात ध्यानाला बसत असत. त्यामुळे महाराजांनी त्यांना कधीच अंतर दिलं नाही. कधी अक्कलकोटला गेले तर अगदी प्रेमाने अगदी जवळ बसवत, त्यांची विचारपूस करत. भक्त म्हणजे डॉक्टर वामन गोपाळ त्रिवेदींनी बनवलेला जो काढा आहे सरसा परिला नावाचा, तो आज सुद्धा बनतो. हा काढा बनवण्याचा भला मोठा कारखाना आज सुद्धा राजस्थानमध्ये आहे. डॉक्टर वामन गोपाळचे वंशज आज सुद्धा मुंबईमध्ये आहेत. डॉक्टर वामन गोपाळांची नातसून त्यांना बा म्हणत, त्या मला भेटल्या. वयोवृद्ध होत्या, त्यांचं वय झालेलं खूप, पण त्यांनी मला इतंभूत ही सगळी माहिती सांगितली. भक्तमंडळी, बाशी बोलत असताना खूप छान वाटलं. बाने ते भरभरून त्यांच्या सासऱ्यांकडून ज्या काय माहिती त्यांच्यापर्यंत पोचली होती ती सर्व सांगितली. त्यांचे सासरे म्हणजे डॉक्टर वामन गोपाळांचे चिरंजीव, त्यामुळे त्यांना खूपशी माहिती होती. स्वामी महाराजांच्या बद्दल त्यांनी खूप भरभरून सांगितलं. 15-20 वर्षापूर्वी त्यांचा व्हिडिओ काय मी बनवला नाही, त्याच्यात मी एक लेख सुद्धा लिहिला होता पूर्वी, पण हा वृत्तांत अगदी ताजा करून आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. भक्तमंडळी, डॉक्टर वामन गोपाळ त्रिवेदी हे स्वामी महाराजांचे मुंबईतले निस्सीम भक्त होते आणि त्यांनी ध्यानात बघितलेला हा प्रसंग तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्याही पलीकडे स्वामी महाराजांच्या बद्दल त्यांच्याकडे खूप काही घडलं असेल, पण त्याच्या नोंदी मात्र आपल्याकडे नाही आहेत. कधी पुढे मिळाल्यास तर पुन्हा घेऊन मी तुमच्यापर्यंत येईनच येईन, नक्की येईन. पण तुर्तास स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करूया. स्वामी समर्थ महाराजांनी या डॉक्टर वामन गोपाळ त्रिवेदींवरती केलेल्या कृपेचं स्मरण करूया.
खुद्द डॉक्टर वामन गोपाळ त्रिवेदींचं स्मरण करूया, महाराजांच्या लीलेंचं स्मरण करूया. निश्चितच आपल्या मनात एकच येतं की खरंच महाराज तुम्ही ग्रेट आहात आणि आपले हात जोडले जातात. तेव्हा भक्तगणो, श्री स्वामी समर्थ म्हणूया आणि पसायदान मागूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.